भाजप कल्याणचे पूर्वचे आमदार ganapat gayakwad यांनी शिवसेनेचे शहर प्रमुख mahesh gayakwad आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर पोलीस ठाण्यातच केलेला गोळीबार राजकारणाच्या गुन्हेगारीचे दाहक उदाहरण आहे. आमदार गायकवाड धडाधड गोळ्या चालवत असल्याचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलेच आहे. निर्ढावलेपणाचा कळस म्हणजे आमदार महाशयांनी या गोळीबाराचे समर्थन केले आहे. स्वसंरक्षणार्थ गोळीबार केल्याचा दावा त्यांनी केला असला तरी परिस्थिती परिस्थिती तशी त्या ठिकाणी उद्भवली होती हे प्रथमदर्शनी तरी दिसत नाही. हे आमदार भाजपचे आणि ज्यांना गोळ्या झाडल्या ते mahesh gayakwad मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे. कायदा व सुव्यवस्था स्थिती राखण्याची जबाबदारी सरकारची असते आणि आमदार या नात्याने त्या सरकारचा भाग असलेला एक नेता थेट पोलीस ठाण्यात गोळ्या चालवतो. याला राजकारणातील माफियागिरी नाही म्हणायची तर काय म्हणायचे? गायकवाड विरुद्ध गायकवाड या वैमनस्याला जमिनीच्या वादाची किनार आहेच, पण त्यामागे राजकरी राजकीय दुश्मनीही आहे. कल्याणच्या सुभेदारीवरून घडलेला हा संघर्ष आहे. सध्या राज्यात अनेक ठिकाणी भूमिमाफियांचे पेव फुटले आहेत. वाढते शहरीकरण, त्यातून जमिनींना आलेला सोन्याचा भाव आणि त्यातून भूमाफियांचा झालेला सुळसुळाट हा सार्वत्रिक चिंतेचा विषय. कायदा हातात घेतला तरी आपले काहीही बिघडत नाही हे बेदरकार वृत्ती वाढीला लागली असून तिला वेळीच वेसण घालण्याची आवश्यकता आहे आणि ही जबाबदारी राज्य सरकारची व गृह खात्याची आहे. ड्रग माफियांचे साम्राज्य उद्ध्वस्त करण्याची भूमिका घेत अलीकडे गृह खात्याने अनेक ठिकाणी मोठ्या कारवाया केल्या. राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाविरोधातही तशीच भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. त्या सरकारमधील लोकांना अनेक ठिकाणी आपल्या माणसांचा बंदोबस्त करावा लागेल. सामान्य माणसांना भयमुक्त आणि कायद्याने चालणारे रामराज्य द्यायचे असेल तर असा बंदोबस्त केल्याशिवाय पर्याय नाही. महाराष्ट्राची ओळख एक पुरोगामी, सुसंस्कृत आणि सभ्य राज्य अशी आहे. ती ओळख पुसू पाहणारे असभ्य, उर्मट, उन्मादी लोक कितीही मोठे असले तरी त्यांना वेसण घालणे गरजेचे झाले आहे. प्रश्न सरकारच्या मानसिकता आहे मानसिकतेचा आहे. आपला माणूस म्हणून अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना अभय दिले जाणार असेल तर सर्वच क्षेत्रात माफियागिरी हातपाय पसरेल आणि एक दिवस सुसंस्कृत महाराष्ट्राला अशा अपप्रवृत्तींचा विळखा पडेल. त्यावेळी सगळे काही हाताबाहेर गेलेले असेल. आधी राजकारणात या ना त्या मार्गाने प्राबल्य मिळवायचे, मग सत्तेतून पैसा आणि पैशांतून पुन्हा सत्ता हस्तगत झाली करण्यासाठी वाटेल ते मार्ग अवलंबवायचे. हा बऱ्याच राजकारण्यांचा धंदा झाला आहे. सारेच तसे आहेत असे मुळीच नाही, पण टगेगिरी, भाईगिरीचे वाढते विश्व हे राज्याच्या दृष्टीने चिंताजनक आहे. त्यामुळेच कोणताही अपपराभव न ठेवता गुंडांच्या नांग्या ठेचणे गरजेचे झाले आहे. गोळीबाराच्या निमित्ताने भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेत मिठाचा मोठा खडा पडला आहे. आमदार गायकवाड यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर काही गंभीर आरोप केले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर घडलेल्या या घटनेने दोन पक्षांतील विशेषतः ठाणे, कल्याण, पालघर पट्ट्यातील दुरावा वाढू शकतो. या गोळीबाराच्या घटनेला दोन दिवस उलटून गेले तरी आमदार गायकवाड यांच्यावर निलंबनाची कारवाई देखील भाजपने केली नाही. उलट गायकवाड यांनी त्यांच्या जीवावर बेतले म्हणून गोळीबार केल्याचे दिसते, असे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हणणे हे अतार्किक आहे आणि त्यातून गायकवाड यांना पाठीशी घालण्याचा हेतू डोकावतो. हे असे म्हणजे गोळीबार वगैरे काही करण्याचा आपला संस्कार नाही, पक्षाची त्यातून बदनामी होते अशी पुस्ती बावनकुळे एकीकडे जोडतात, पण पक्ष म्हणून त्यांच्याच नेतृत्वातील भाजप गायकवाड यांच्यावर कारवाई करत नाही ही भूमिका परस्परविरोधी आहे. गणपत गायकवाड आणि त्यांनी ज्यांच्यावर गोळ्या झाडल्या ते mahesh gayakwad यांनी आपसातील वाद वाढू नये अशा आदेशवजा सल्ला दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना दिलेला होता, पण त्याचा काही एक परिणाम झाला नाही आणि वादाचे पर्यवसान गोळीबारात झाले. जिल्ह्या जिल्ह्यातील महायुतीची घरातील भांडणे सोडवण्यात शीर्षस्थ नेतृत्वाला आलेले अपयश देखील या निमित्ताने अधोरेखित झाले आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.